बदलापूर शहरातील पूर्वेत असलेल्या आदर्श शाळा नावाच्या नामांकित शाळेतील प्रकरणामुळे आज हजारो बदलापूरकर रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळत आहे. या शाळेत शिकणाऱ्या 3 वर्षांच्या 2 चिमुकल्या मुलींवर लैंगिक अत्याचार करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आल्याने पालकांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. पीडित मुलींच्या पालकांना आपल्या पाल्यावर लैंगिक अत्याचार झाल्याचं लक्षात आल्यानंतर शाळेकडे या संदर्भात तक्रार केली. तसेच पोलीस स्टेशनमध्येही या प्रकरणी तक्रार दाखल करण्यात आली. चिमुकल्या मुलींवर लैंगिक अत्याचाराचा प्रकार घडला असताना पोलिसांकडून तक्रार दाखल करून घेण्यास दिरंगाई झाल्याने पालकांचा संताप देखील अनावर झाला आणि या प्रकरणाला आंदोलनाचं स्वरूप मिळालं. पोलिसांनी आदर्श शाळेत घेतलेल्या या अत्याचार प्रकरणी गुन्हा दाखल करण्यास अधिक वेळ घेतल्याने पालकांमध्ये संतापाचे वातावरण निर्माण झालं. या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेत आरोपीला पोलिसांनी तातडीने अटक केली आहे. मात्र या प्रकारानंतर विद्यार्थ्यांबरोबरच पालकांच्या मनातही आपल्या पाल्याच्या सुरक्षेसंदर्भात भीतीचं वातावरण असून शाळा अधिक सुरक्षित असाव्यात आणि घडलेल्या प्रकरणात तातडीने कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. सदर शाळेमध्ये छोट्या शिशूच्या वर्गात शिकणाऱ्या 3 वर्षांच्या एका मुलीने शाळेत मदतनीस असलेल्या दादा नावाच्या व्यक्तीने माझ्या गुप्तांगाला हात लावल्याचं पालकांना सांगितलं. मुलीने सांगितलेला प्रकार समजल्यानंतर तिच्या पालकांनी तिच्याच वर्गात शिकणाऱ्या दुसऱ्या मुलीच्या पालकांना मुलीने सांगितलेला प्रकार कळवला. हा सारा प्रकार ऐकून दुसऱ्या मुलीच्या पालकांना शंका आल्याने त्यांनी आपल्या मुलीकडे याबद्दल चौकशी करण्याचं ठरवलं. मात्र त्यापूर्वी त्यांनी आपल्या मुलीची बदलापूरमधील एका रुग्णालयामध्ये तपासणी केली. वैद्यकीय तपासणीमध्ये या मुलीबरोबर लैंगिक अत्याचार झाल्याचं स्पष्ट झालं. वैद्यकीय रिपोर्टमध्येच लैंगिक अत्याचाराचा प्रकार समोर आल्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांबरोबरच पीडितेच्या पालकांनी पोलीस स्टेशनमध्ये धाव घेत तक्रार दाखल केली. मात्र इथेही पोलिसांनी गुन्हा दाखल करून घेण्यास दिरंगाईचा आरोप पालकांनी केला. तसेच शाळेची बदनामी होईल असा विचार करून संचालक मंडळांनी कारवाई करण्याचे दिरंगाई केल्याचा पालकांचा आरोप आहे. बऱ्याच वादावादीनंतर 16 ऑगस्ट रोजी रात्री 10च्या सुमारास पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करून घेतला. बालकांवरील लैंगिक अत्याचार आणि लैंगिक अत्याचारापासून संरक्षण अधिनियमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी या प्रकरणामध्ये तपास करून आरोपीस अटक केली आहे. अटक केलेला आरोपी 24 वर्षाचा असून तो या शाळेतील सफाई कर्मचारी असल्याचेही अंबरनाथचे सहाय्यक पोलीस आयुक्त सुरेश वर्डे यांनी सांगितले.
या प्रकरणामध्ये लैंगिक अत्याचार करणाऱ्या आरोपीबरोबरच सदर प्रकरणावर पडदा टाकण्याचा प्रयत्न यंत्रणांनी केल्याचा आंदोलक पालकांचा आरोप आहे. या प्रकरणावरून स्थानिक पोलीस आणि शाळा प्रशासनावर टीकेची झोड उठवली आहे. अनेक दिवसानंतरही शाळा प्रशासनाने निवेदन दिलं नाही म्हणून स्थानिकांचाही संताप उसळला आहे. संचालक मंडळातील काही अधिकाऱ्यांनी पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केल्याचाही आरोप केला जात आहे. हे सारं प्रकरण हाताबाहेर चालल्याचं समोर आल्यानंतर शाळेने माफीनामा जाहीर केला आहे. तसेच शाळेच्या संचालक मंडळाने या प्रकरणी शाळेतील संबंधित मुख्याध्यापिकेला निलंबित केलं आहे. तसेच शाळेमध्ये मुलींची देखभाल करण्यासाठी नियुक्त केलेल्या 2 सेविकांनाही कामावरून काढून टाकण्यात आलं आहे. मात्र ज्या पद्धतीने हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न करण्यात आला ते पाहता शाळेच्या संचालक मंडळाबरोबरच पोलिसांवरही कारवाई करण्याची मागणी पालकांकडून केली जात आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, बदलापूर.